नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या growing students या यूट्यूब चॅनलमध्ये. तर या ठिकाणी मित्रांनो ग्रामसेवक भरती प्रश्नपत्रिका आज आपण सोडवणार आहोत. ही अतिशय महत्त्वाची प्रश्नपत्रिका आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर अवश्य चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण का तर असे सर्व महत्त्वाचे प्रश्न म्हणा किंवा प्रश्नपत्रिका म्हणा तुम्हाला अगदी दर्जेदार स्वरूपात मी सोडून दाखवणार आहे. तर आजच्या या सेशनमध्ये परीक्षेशी निगडीत तांत्रिक असे प्रश्न आपण पाहणार आहोत. ते अतिशय महत्त्वाचे असे प्रश्न आहेत. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की एक लाईक करत चला. चला तर आपण बघूया आजची प्रश्नपत्रिका. आणि आजची जी प्रश्नपत्रिका आहे ही आपण वन लाईनर पद्धतीने पाहणार आहोत, त्यामध्ये कुठल्याही प्रश्नावर जास्त विश्लेषण आपण करणार नाही. तर बघूया पहिला प्रश्न, खालीलपैकी कोणता भात आसाममध्ये खाल्ल्या जाणाऱ्या सामान्य प्रकारचा आहे जो शिजल्यानंतर चिकट होतो? महत्त्वाचा प्रश्न आहे. काय विचारलं आहे की आसाममध्ये खाल्ल्या जाणाऱ्या सामान्य प्रकारचा आहे, तो शिजल्यानंतर चिकट होतो, अशी कोणता भात आहे? तर त्याचं योग्य उत्तर काय येईल मित्रांनो बघा, चार पर्याय तुमच्यासमोर ठेवलेले, पोनी भात, बोरा भात, अरवरीय तांदूळ आणि वरीलपैकी एकापेक्षा जास्त. तर कोणतं उत्तर येईल? तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय नंबर दोन, बोरा भात. की जो बोरा भात आसाममध्ये खाल्ल्या जाणाऱ्या सामान्य प्रकारचा आहे तो शिजल्यानंतर चिकट होतो. पुढचा प्रश्न आपण पाहूया. छावणी बोर्ड कायदा दोन हजार सहामध्ये एकूण सुमारे कलमे किती? जे छावणी बोर्ड आहे आपण त्याला कॅन्टोन्मेंट बोर्ड असंही म्हणतो, त्याचा कायदा आहे दोन हजार सहाचा, त्यामध्ये किती कलम आहे असं आपल्याला विचारलेलं आहे. बघा पर्याय पहा, शंभर, दीडशे, दोनशे, तीनशे साठ. तर किती कलम आहे त्याच्यामध्ये? तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर चार, तीनशे साठ कलम आहेत. पुढचा प्रश्न आपण बघूया. डॅडॅश म्हणजे प्रत्यारोपण रोपे हळूहळू बाहेरच्या परिस्थितीमध्ये उघड करण्याच्या प्रक्रियेचा संदर्भ देते. म्हणजे कोणता संदर्भ देते बघा, प्रत्यारोपण म्हणजे रोपं हळूहळू बाहेरच्या परिस्थितीमध्ये उघड करण्याच्या प्रक्रियेचा संदर्भ देते. बघा चार पर्याय तुमच्यासमोर दिलेले आणि त्यापैकी योग्य उत्तर आपल्याला शोधायचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर त्याला सबस्क्राईब करून घ्या, तसेच बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा आणि व्हिडिओ जर आवडत असेल तर त्याला लाईक नक्की करत चला. बघा चार पर्याय आहे, त्यापैकी आपल्याला योग्य उत्तर द्यायचे काय? डॅडॅश म्हणजे रोपे हळूहळू बाहेरच्या परिस्थितीमध्ये उघड करण्याच्या प्रक्रियेचा संदर्भ देते. त्याचं योग्य उत्तर येतं पर्याय नंबर दोन, हार्डनिंग. त्याला काय म्हटलं जातं? हार्डनिंग म्हटलं जातं. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया.
भूकंपाची कोणती लहर पृथ्वीच्या पृष्ठभागावर रेलिंग प्रभावाने निर्माण होते? चार प्रकारच्या लहरी दिलेल्या तुम्हाला. मग यापैकी कोणती लहर आहे भूकंपाची की जी पृथ्वीच्या पृष्ठभागावर रेलिंग प्रभावाने निर्माण होते? बघा, पर्याय नंबर एक आहे एल लाट, दोन आहे पी लाट, तीन आहे एस लाट आणि चार आहे डब्ल्यू लाट. तर कोणती लाट म्हणजे कोणती लहर आहे पृथ्वीच्या पृष्ठभागावर रेलिंग प्रभावाने निर्माण होते? तर तिचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर तीन एस लाट. भूकंपाची एस लहर पृथ्वीच्या पृष्ठभागावर रेलिंग प्रभावाने निर्माण होते. पुढचा प्रश्न आपण बघूया. विटांचा बाजार साधारणपणे कोणत्या वर्गवारीत येतो? बाजार सर्वांना माहिती आहे, धान्याचा बाजार आहे. आता इथं काय विचारलं तुम्हाला? विटांचा बाजार. विटांचा बाजार साधारणपणे कोणत्या वर्गवारीत येतो? बघा, प्रांतीय बाजार, स्थानिक बाजार, त्यानंतर राष्ट्रीय बाजार, त्यानंतर द्वितीय बाजार. तर कोणत्या वर्गवारीत येईल विटांचा बाजार? योग्य उत्तर आहे स्थानिक बाजार. काय उत्तर येईल त्याचं? स्थानिक बाजार. विटांचा बाजार साधारणपणे कोणत्या वर्गवारीत येतो? स्थानिक बाजार या वर्गवारीत येतो. पुढचा प्रश्न आपण बघूया. भारतातील कोणत्या नामांकित लोकसंख्याविषयक तज्ज्ञाने अतिशय परखडपणे असे मत मांडले आहे की कुटुंब नियोजनाविषयी मतभेद व्यक्त करणे सोपे आहे, परंतु या कार्यक्रमाची प्रत्यक्ष अंमलबजावणी अनेक प्रकारच्या अडथळ्यांनी युक्त आहे. I am P प्रश्न आहे, खूप वेळेस परीक्षेमध्ये विचारला गेलेला आहे. प्रश्न नीट वाचा, पर्याय नीट वाचा आणि प्रश्नाचं उत्तर योग्य ते देण्याचा प्रयत्न करा. तसेच या व्हिडिओमधून तुम्हाला किती प्रश्नाचे उत्तर देता येते ते सुद्धा मला कमेंटमध्ये कळवा. आणि ओघाओघात एखाद्या प्रश्नाचं उत्तर माझ्याकडून गलत होत असेल तर योग्य उत्तरसुद्धा कमेंटमध्ये कळवा. भारतातील कोणत्या नामांकित लोकसंख्याविषयक तज्ज्ञाने अतिशय परखडपणे असे मत मांडले आहे की कुटुंब नियोजनाविषयी मतभेद व्यक्त करणे सोपे आहे, परंतु या कार्यक्रमाची प्रत्यक्ष अंमलबजावणी अनेक प्रकारच्या अडथळ्यांनी युक्त आहे. बघा, चार पर्याय तुमच्या समोर दिलेले, V S Dandekar, S D Tendulkar, त्याच्यानंतर एस चंद्रशेखर आणि त्याच्यानंतर माल्थस, असे चार शास्त्रज्ञाचे नावं तुम्हाला दिलेले. आणि त्यापैकी आपल्याला काय उत्तर काय द्यायचं आहे की हे जे वरला प्रश्न त्यांनी केला त्या शास्त्रज्ञाने आपलं मत मांडलेलं आहे, ते मत कोणत्या शास्त्रज्ञाने मांडलेलं आहे असं आपल्याला विचारलेलं आहे. तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर तीन एस चंद्रशेखर. एस चंद्रशेखर यांचं ते मत आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. भारतातील कोणत्या राज्यातील शेतीला बेवार असं म्हणतात? भारतातील कोणत्या राज्यातील शेतीला बेवार असे म्हणतात? आपल्या या कृषी घटक या सिरीजमध्ये हा प्रश्न खूप वेळेस रिकाम्या जागेमध्ये म्हणा किंवा जोड्या लावामध्ये म्हणा किंवा एका वाक्यामध्ये येऊन गेलेला आहे. कारण आतापर्यंत आपण ग्रामसेवक भरतीसाठी कृषी घटक व तांत्रिक या विषयावर कमीत कमी शंभर प्लस व्हिडिओ आपण अपलोड केलेले आणि त्याची प्लेलिस्ट बनवलेली आणि त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली, तिच्यावर क्लिक करा आणि इथून पाठीमागचे I am P video तुम्ही सर्व पाहून घेऊ शकता. बघा, भारतातील कोणत्या राज्यातील शेतीला बेवर असे म्हणतात? तर त्याचं उत्तर आहे बघा, मध्य प्रदेशामधल्या शेतीला काय बेवर असे म्हणतात. पुढचा प्रश्न आपण बघूया. जनावरांना देण्यासाठी औषधी व पाणी एकत्र मिसळण्याच्या पद्धतीला काय म्हणतात? जनावरांना जे आपण औषध देतो आणि ते पाणी आणि औषध एकत्र मिसळण्याच्या पद्धतीला काय म्हटलं जातं? बघा, चार पर्याय तुमच्या समोर आहे. आठ नंबरचा प्रश्न आहे आणि उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. जनावरांना देण्यासाठी औषधी व पाणी एकत्र मिसळण्याच्या पद्धतीला काय म्हटलं जातं? तर ड्रेचिंग असं म्हटलं जातं. काय पर्याय नंबर चार आहे, त्याचं उत्तर आहे ड्रेचिंग. पुढचा प्रश्न आपण बघूया. वनस्पतीजन्य कीटकनाशक खालीलपैकी कोणते? वनस्पतीजन्य कीटकनाशक, आता कीटकनाशक तुम्हाला सर्व माहिती आहे आणि बरेचसे कीटकनाशक आपण आपल्या सिरीजमधून पाहिलेले आहे. तर इथं कोणते कीटकनाशक मी विचारलं तुम्हाला? वनस्पतीजन्य, रासायनिक नाही, तर वनस्पतीजन्य कीटकनाशक कोणकोणते? बघा, तंबाखू, कडुनिंब, शेवंती आणि चौथा पर्याय वरीलपैकी सर्व. तर काय उत्तर येईल याचं? वनस्पतीजन्य कीटकनाशक वरीलपैकी सर्व, पर्याय नंबर चार हे त्याचं उत्तर येईल. कोणतं? तंबाखू, कडुनिंब आणि शेवंती हे काय वनस्पतीजन्य कीटकनाशक आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. खालीलपैकी कोणत्या राज्यात त्र्याहत्तरव्या घटनादुरुस्ती अंतर्गत पंचायतीमध्ये अनुसूचित जातीसाठी आरक्षणाची तरतूद लागू नाही? पंचायतीमध्ये अनुसूचित जातीसाठी आरक्षणाची तरतूद लागू नाही कोणत्या राज्यामध्ये? बघा, नागालँड आहे, मिझोराम आहे, मेघालय आहे, अरुणाचल प्रदेश आहे. तर त्र्याहत्तरव्या घटनादुरुस्ती अंतर्गत कोणत्या राज्यामध्ये आरक्षणाची तरतूद लागू नाही? तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर चार, अरुणाचल प्रदेशामध्ये. कोणत्या राज्यात त्र्याहत्तरव्या घटनादुरुस्ती अंतर्गत पंचायतीमध्ये अनुसूचित जातीसाठी आरक्षणाची तरतूद लागू नाही आहे? तर अरुणाचल प्रदेशामध्ये. पुढचा प्रश्न आपण बघूया. विद्यार्थी मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडत असेल तर आपल्या दोस्त मित्रांमध्ये शेअर करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करत चला. महाराष्ट्र आणि मुंबई यांच्यातील वर्णन करताना जशी गरुडाला पंख आणि वाघाला नख असे वर्णन कोण कोणी केलेले? प्रश्न नीट आहे का? महाराष्ट्र आणि मुंबई यांच्यातील वर्णन करताना जशी गरुडाला पंख आणि वाघाला नख असे वर्णन कोणत्या कवीने केलेले? बघा, चार नावं तुमच्यासमोर दिलेले. नंबर एक आहे आचार्य प्रल्हाद केशव अत्रे, अण्णाभाऊ साठे, महात्मा फुले, दना गव्हाणकर. यांच्यापैकी कोणत्या कवीने असं म्हटलेलं आहे की जसे गरुडाला पंख आणि वाघाला नख, म्हणजे मुंबईचं वर्णन करताना, तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर दोन, अण्णाभाऊ साठे या कवीने असं वर्णन केलेलं आहे. पुढचा प्रश्न बघूया. त्र्याहत्तरव्या व चौऱ्याहत्तरव्या घटना दुरुस्तीमधील डॅश डॅश ही एकमेव दुवा आहे. कोणता दुवा आहे? त्र्याहत्तरव्या आणि चौऱ्याहत्तरव्या घटना दुरुस्तीमधील डॅश डॅश ही एकमेव दुवा आहे. बघा, चार पर्याय आहे तुमच्यासमोर आणि त्र्याहत्तरव्या आणि चौऱ्याहत्तरव्या घटना दुरुस्तीमधील दुवा म्हटलेलं आहे त्याला. बघा, आपल्या व्हिडिओ सिरीजमध्ये आपण पंचायत राजमधील कमीत कमी आठ ते दहा व्हिडिओ तुम्हाला टाकलेले आहे आणि त्यामधून ते जर व्हिडिओ तुम्ही पाहिले तर संपूर्ण पंचायत राज तुमचं कव्हर होऊन जाणार आहे. तर आपली लिंक आहे प्लेलिस्टची, तिला क्लिक करा आणि हे व्हिडिओ तुम्ही पाहून घ्या. बघा काय आहे त्र्याहत्तरव्या आणि चौऱ्याहत्तरव्या घटना दुरुस्तीमधील एकमेव दुवा, विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी, तहसीलदार, जिल्हा नियोजन समिती. तर त्याचं योग्य उत्तर काय येईल? पर्याय नंबर चार, जिल्हा नियोजन समिती. त्र्याहत्तरव्या आणि चौऱ्याहत्तरव्या घटना दुरुस्तीमधील जिल्हा नियोजन समिती ही एकमेव काय आहे? दुवा आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. उडीद डाळीमध्ये डॅश डॅशचे प्रमाण सर्व डाळीपेक्षा जास्त असते. मग कशाचं प्रमाण उडदाच्या डाळीमध्ये सगळ्यापेक्षा जास्त असतं? बघा, चार पर्याय तुमच्या समोर दिलेले आणि प्रश्न काय विचारलेला आहे? उडीद डाळीमध्ये डॅश डॅशचे प्रमाण सर्व डाळीपेक्षा जास्त असते. काय उत्तर येईल याचं? पर्याय नंबर चार. काय जास्त असतं सर्व डाळीपेक्षा? Phosphoric acid. Phosphoric acid हे उडीद डाळीमध्ये इतर डाळीपेक्षा किंवा इतर डाळीच्या प्रमाणात जास्त असतं. पुढचा प्रश्न आपण बघूया. रेशीम किड्यांच्या कोशातून रेशीम काढण्याच्या प्रक्रियेला काय म्हणतात? रेशीम किड्याच्या कोशामधून रेशीम काढण्याच्या प्रक्रियेला काय म्हटलं जातं? बघा, रेशीम किडा असतो, तो कोश तयार करतो आणि त्याच्यातून आपण काय करतो? रेशीम काढतो. तर ती रेशीम आपण त्या कोशातून बाहेर काढतो, त्या प्रक्रियेला काय म्हटलं जातं? जिनिंग, रेलिंग, डबलिंग, करेटिंग. योग्य उत्तर द्यायचं आहे. प्रश्न तुमच्या समोर आहे, पर्यायही तुमच्या समोर आहे, उत्तर देण्याचा प्रयत्न करत चालायचं आहे. तर काय म्हटलं जाईल त्याला? पर्याय नंबर दोन, रेलिंग म्हटलं जाईल. रेशीम किड्याच्या कोशातून रेशीम काढण्याच्या प्रक्रियेला काय म्हटलं जाईल? रेलिंग असं म्हणतात. पुढचा प्रश्न आपण बघूया. खालीलपैकी कोणती वनस्पती पालाश या अन्नद्रव्याची कमतरता दर्शविते? कोणती वनस्पती की ज्याच्यामध्ये पालाश हे जे अन्नद्रव्य याची कमतरता दर्शविते. पहा चार पर्याय कोणकोणते दिलेले, गहू दिलेला आहे, मोहरी दिलेली आहे, बटाटा दिलेला आहे आणि फुलकोबी दिलेली आहे. तर कोणती वनस्पती आहे की पालाश अन्नद्रव्याची कमतरता दर्शविते? तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर तीन, बटाटा. बटाटा ही वनस्पती पालाश या अन्नद्रव्याची कमतरता दर्शविते. पुढचा प्रश्न आपण बघूया. खालीलपैकी कोणते काम ग्रामपंचायतीचे नाही? तुम्हाला चार कामं दिलेली, त्यापैकी कोणतं काम असं आहे की जे ग्रामपंचायतीच्या अंडरमध्ये येत नाही? बघा काय काय आहे, स्थानिक बाजारपेठेची स्थापना आणि देखभाल. त्यानंतर दुसरा पर्याय काय आहे, वाहतूक सुविधा. आणि तिसरा पर्याय काय आहे, गावातील रस्त्यावर विद्युत रोषणाई. आणि चौथा पर्याय आहे संसर्गजन्य रोग प्रतिबंध. मग कोणतं असं काम आहे की जे ग्रामपंचायतीच्या अंडरमध्ये येत नाही? तर हे बघा, हे जे आहे चार पर्याय, स्थानिक बाजारपेठेची स्थापना आणि देखभाल हे ग्रामपंचायत करू शकतं. त्यानंतर गावातील रस्त्यावर विद्युत रोषणाईसुद्धा ग्रामपंचायत करू शकतं. आणि त्यानंतर संसर्गजन्य रोग प्रतिबंधक लसी ग्रामपंचायत देऊ शकतं. फक्त काय आहे पर्याय नंबर दोन, वाहतूक सुविधा. वाहतूक सुविधा जी आहे हे ग्रामपंचायतीचे काम नाही आहे. वाहतूक सुविधा देण्याचं काम हे ग्रामपंचायतीचं काम नाही आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. त्र्याहत्तरव्या घटना दुरुस्ती कायद्याने राज्यघटनेमध्ये कोणत्या भागाचा समावेश करण्यात आलेला आहे? हे तर सर्व विद्यार्थ्यांना पाठच असणार आहे, कारण I am P प्रश्न आहे आणि वेळोवेळी परीक्षेमध्ये विचारला जातो. त्र्याहत्तरव्या घटना दुरुस्तीच्या कायद्याने राज्यघटनेमध्ये कोणत्या भागाचा समावेश करण्यात आलेला आहे? तर पर्याय नंबर दोन, नऊ. कोणत्या भागाचा? नऊ या भागाचा समावेश करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. मुंबई ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे अठ्ठावन्न मधील कलम सात हे खालीलपैकी कोणत्या विषयाशी संबंधित आहे? मुंबई ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे अठ्ठावन्न मधील कलम सात हे खालीलपैकी कोणत्या विषयाशी संबंधित आहे? बघा चार पर्याय आहे तुमच्यासमोर आणि तुम्हाला कलम विचारलेले आहे. ग्रामपंचायत संस्था, सदस्य आर्ता, ग्रामपंचायत कर आणि ग्रामसभेची बैठक. मग या कलम सातमध्ये कोणत्या विषयाशी संबंधित आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो पर्याय नंबर चार, ग्रामसभेच्या बैठकी, हे त्याचं योग्य उत्तर आहे. त्यानंतर आपण पुढचा प्रश्न बघूया. द्राक्षांपासून बेदाणे तयार करताना दहा किलो द्राक्षास धुरी देण्याकरता किती गंधक वापरावे? लक्षात आलं तुमच्या? द्राक्षापासून बेदाणे तयार करताना दहा किलो द्राक्षास धुरी देण्याकरता किती गंधक वापरावे? दोनशे ग्रॅम, शंभर ग्रॅम, वीस ग्रॅम, पाच ग्रॅम असे आपल्याला पर्याय दिलेले आणि त्यापासून आपल्याला योग्य पर्याय निवडायचा आहे. मग काय उत्तर येईल त्याचं? तर त्याचं योग्य उत्तर येईल पर्याय नंबर तीन, वीस ग्रॅम. द्राक्षापासून बेदाणे तयार करताना दहा किलो द्राक्षास धुरी देण्याकरता किती गंधक वापरावं लागेल? तर वीस ग्रॅम गंधक वापरावं लागेल. पुढचा प्रश्न पहा विद्यार्थी मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा. तसेच व्हिडिओला लाईक नक्की करा, कारण तुमच्या एक लाईकमुळं चांगल्यात चांगल्या प्रकारचे कॉन्टेंट बनवण्यासाठी आम्हाला प्रोत्साहन मिळते. बघा पु-, पुढील प्रश्न काय आहे, अलीकडच्या काळातील जांभळी क्रांती, तर आपण काय पर्पल रिव्होल्युशन म्हणतो. जांभळी क्रांती कशा संबंधित आहे? अलीकडच्या काळातील जी जांभळी क्रांती आहे ही कशाशी संबंधित आहे? बघा क्रांती आहे, मी याच्यापूर्वी तुम्हाला सर्व क्रांत्या सांगितलेल्या आहे, कोणती क्रांती कशाशी संबंधित आहे. या ठिकाणी तुम्हाला विचारले जांभळी क्रांती कशाशी संबंधित आहे. चार पर्याय तुमच्या समोर दिलेले आहेत, झिंगे उत्पादन, लॅव्हेंडर उत्पादन, जांभूळ उत्पादन, कांदा उत्पादन. मग ही जी जांभळी क्रांती आहे ही कशाशी संबंधित आहे? त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर दोन, लॅव्हेंडर उत्पादन याच्याशी संबंधित आहे. कशाशी? लॅव्हेंडर उत्पादनाशी. पुढचा प्रश्न बघूया, खालीलपैकी कोणत्या पिकाला चारा पिकाचा राजा असे म्हटले जाते? I am P प्रश्न आहे आणि सोपा प्रश्न आहे, सर्वांना या प्रश्नाचं उत्तर जवळजवळ पाठच असायला पाहिजे. खालीलपैकी कोणत्या पिकाला चारा पिकाचा राजा असे म्हटले जाते? बघा पर्याय काय दिलेली तुम्हाला, ज्वारी दिलेली आहे, नाचणी दिलेली आहे, बाजरी दिलेली आहे आणि मक्का दिलेली आहे. तर याचं योग्य उत्तर काय येईल? पर्याय नंबर चार, मक्का. मक्का या पिकाला काय चारा पिकाचा राजा असं म्हटलं जातं. त्यानंतर पुढचा प्रश्न बघूया आपण. पंचायत निवडणुकांचे आयोजन डॅश यांच्याद्वारे निश्चित केले जाते. पंचायत निवडणुकाचे आयोजन कोणाद्वारे निश्चित केले जाते? जिल्हाधिकारी, केंद्र सरकार, राज्य सरकार का वरील पैकी एकापेक्षा जास्त? कोण आयोजन करतंय पंचायत निवडणुकाचं? तर त्याचं योग्य उत्तर आहे बघा पर्याय नंबर तीन, राज्य सरकार. पंचायत निवडणुकाचे आयोजन राज्य सरकार याद्वारे निश्चित केले जाते. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, ग्रामपंचायत प्रशासनाचा प्रमुख कोण असतो? ग्रामपंचायत प्रशासनाचा प्रमुख कोण असतो? ग्रामपंचायत म्हटलं हे तुमच्या लक्षात यायला पाहिजे. कोण असेल? ग्रामसेवक असेल, कारण तलाठी ग्रामपंचायतचा नोकर नाही आहे, सरपंच लोकप्रतिनिधी आहे, उपसरपंच लोकप्रतिनिधी आहे. मग ग्रामपंचायत प्रशासनाचा प्रमुख कोण असेल? ग्रामसेवक असेल. पर्याय नंबर दोन हे त्याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. त्रिस्तरीय पंचायत राजमधील मधली संस्था कोणती? त्रिस्तरीय पंचायत राज, मग त्रिस्तरीय पंचायत राज तुमच्या लक्षात आलं, जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि ग्रामपंचायत. याला आपण काय म्हणतो? त्रिस्तरीय पंचायत राज म्हणतो. मग या यामधील मधली संस्था कोणती आहे? बघा पर्याय तुम्हाला दिलेले, पंचायत समिती, निवड समिती, जिल्हा परिषद, ग्रामपंचायत. मग मधली संस्था कोणती आहे? पर्याय नंबर एक त्याचं उत्तर आहे पंचायत समिती. पुढचा प्रश्न आपण बघूया. खालीलपैकी कोणते द्विदलवर्गीय पीक नत्र स्थिरीकरण करत नाही? नत्र स्थिरीकरण करणारे पिकं हेही तुमच्या तोंडपाठ असायला पाहिजे. कोणकोणते पिकं नत्राचं स्थिरीकरण करतात? बघा सोयाबीन आहे, तूर आहे, भुईमुग आहे. मग याच्यात काय विचारलेलं तुम्हाला? करत नाही, स्थिरीकरण करत नाही. खालीलपैकी कोणते द्विदल वर्गीय पीक नत्र स्थिरीकरण करत नाही? याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर चार, राजमा. राजमा हे द्विदल वर्गीय पीक नत्र स्थिरीकरण करत नाही. सोयाबीन करतंय, तूर करतंय, भुईमुग सुद्धा नत्र स्थिरीकरण करतंय. पुढचा प्रश्न आपण बघूया. डाळिंब या पिकाचे कुळ कोणते आहे? विद्यार्थी मित्रांनो, आपण बऱ्याचशा पिकावर कडधान्य असो किंवा तृणधान्य असो, तेलबिया असो, या पिकांचे कुळं मी तुम्हाला सांगितलेले. आता इथं तुम्हाला काय विचारलेलं आहे? डाळिंब या पिकाचं कुळ कोणतं आहे? काय मग कॅरिकेशी आहे किंवा मुसेशी आहे का प्युनिकेशी आहे का अनाकार्डियाशी आहे? कोणतं आहे डाळिंब या पिकाचं कुळ? याचं कुळ आहे बघा पर्याय नंबर दोन, मुसेशी. डाळिंब या पिकाचे कुळ कोणते आहे? तर मुसेशी आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. खालीलपैकी कोणत्या पिकास नत्राची गरज सर्वात जास्त असते? कोणतं पीक आहे की त्याला नत्राची गरज सर्वात जास्त असते? चार पर्याय तुमच्या समोर ठेवलेले. सत्तावीस नंबरचा प्रश्न आहे आणि उत्तर तुम्ही कमेंटमध्ये द्यायचे. गहू आहे, ऊस आहे, भात आहे, भुईमुग आहे, यापैकी कोणत्या पिकास नत्राची गरज सर्वात जास्त आहे? सर्वात जास्त विचारलं त्यांनी, मग काय कशाला लागेल? पर्याय नंबर दोन, ऊस. ऊस या पिकास नत्राची गरज सर्वात जास्त असते. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा. समुदाय विकास कार्य कार्यक्रमाच्या कामकाजाचे परीक्षण करण्यासाठी कोणती समिती नेमली होती? समुदाय विकास कार्यक्रम या कार्यक्रम या कार्यक्रमाच्या कामकाजाचे परीक्षण करण्यासाठी कोणती समिती नेमली होती? अशोक मेहता समिती तुम्हाला माहिती आहे, तिनं काय केलेलं आहे. बलवंतराय समितीनं काय केलेलं आहे हे माहीत पाहिजे. जी के व्ही राव समितीने काय केलं होतं? का वरील पैकी एकापेक्षा जास्त समितीने ठराव आणलेला आहे. समुदाय विकास कार्यक्रमाच्या कामकाजाचे परीक्षण करण्यासाठी कोणती समिती नेमली होती? पर्याय नंबर दोन, बलवंतराय समिती. कोणती समिती नेमली होती? बलवंतराय समिती. पुढचा प्रश्न आपण बघूया. ग्रामपंचायत सदस्याची संख्या कोण निश्चित करतात? ग्रामपंचायतमध्ये जे सदस्य असतं त्या सदस्यांची संख्या कोण निश्चित करतं? तहसीलदार निश्चित करतात का जिल्हाधिकारी निश्चित करतात का मुख्य कार्यकारी अधिकारी का विभागीय आयुक्त?
कोण निश्चित करत असेल ग्रामपंचायत सदस्यांची संख्या? उत्तर काय येईल? पर्याय नंबर दोन, जिल्हाधिकारी. कोण निश्चित करतात? जिल्हाधिकारी निश्चित करतात. त्यानंतर पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न बघण्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला एक विनंती करतो की अजूनपर्यंत तुम्ही आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसेच व्हिडिओला लाईक नक्की करत चला. अशाच प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला आपल्या या growing students या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून भेटत जातील. त्याकरता काय करायचं, बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवायचं. पुढचा प्रश्न पहा काय, पंचायत राज या विषयीची पंचायत राज या विषयाशी घटनेचे कोणते प्रकरण संबंधित आहे? पंचायत राज पंचायत राज हा जो विषय आहे तर या विषयाशी घटनेचं कोणतं प्रकरण आहे की जे त्याच्याशी संबंधित आहे? बघा काय उत्तर येईल येतं. याच्यापूर्वी तुम्हाला हा प्रश्न गेलेला आहे, परंतु फक्त वेगळ्या स्वरूपात तो विचारला होता. आता इथं काय विचारलेलं आहे, पंचायत राज या विषयाशी घटनेचे कोणते प्रकरण संबंधित आहे? दहावे, पहिले, नववे, पंधरावे, कोणतं प्रकरण असेल? पर्याय नंबर तीन, नववे. पंचायत राज या विषयाशी घटनेचे नववे प्रकरण संबंधित आहे. तरी विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच ठिकाणी थांबणार आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक नक्की करा. आपल्या दोस्त मित्रांमध्ये व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करत चला. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आमच्याबरोबर सामील व्हा. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.